नमस्कार मित्रांनो, सर्वांचे learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता 6वी विषय नागरिकशास्त्रामधील पाठ 5वा जिल्हा प्रशासन या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर सुरू करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तर लिहा. त्यातील पहिला प्रश्न, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? उत्तर, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हाधिकारी असतो. प्रश्न दुसरा, तहसीलदारावर कोणती जबाबदारी असते? उत्तर, तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारावर असते. प्रश्न तिसरा, न्यायव्यवस्थेच्या शिरोगामी कोणते न्यायालय असते? उत्तर, न्यायव्यवस्थेच्या शिरोगामी भारताचे सर्वोच्च न्यायालय असते. प्रश्न चौथा, कोणकोणत्या आपत्तींची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते? उत्तर, पूर, वादळ यांसारख्या आपत्तींची पूर्वसूचना आपल्याला मिळू शकते. पुढचा प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. मित्रांनो, इथे आपल्याला अ गट व ब गट दिलेला आहे. यात आपल्याला अ गटाप्रमाणे उत्तर लिहायचे आहेत. याचे उत्तर असे येणार, अ जिल्हाधिकारी, त्याचं उत्तर येणार कायदा व सुव्यवस्था. जिल्हा न्यायालय, त्याचे उत्तर येणार तंटे सोडवणे. तहसीलदार राखणे, त्याचे उत्तर येणार तालुका दंडाधिकारी. प्रश्न तिसरा, खालील मुद्द्यांवर चर्चा करा. पहिला प्रश्न, आपत्ती व्यवस्थापन. उत्तर 1, आपत्तींचा सुव्यवस्थित व शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीला आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. 2, आपत्ती व्यवस्थापनात संपूर्ण जिल्हा प्रशासन यंत्रणा गुंतलेली असते. तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे अनेक आपत्तींची आता पूर्वसूचना मिळू शकते. 3, पुराची व वादळाची पूर्वसूचना देणारी आधुनिक प्रणाली विकसित झाली आहे. या प्रणालीमुळे धोक्याची सूचना मिळते. प्रश्न दुसरा, जिल्हाधिकाऱ्यांची कामे. उत्तर 1, शेतसारा गोळा करणे. 2, शेतीशी संबंधित कायद्याची अंमलबजावणी करणे. 3, दुष्काळ व चाऱ्याची कमतरता यावर उपाययोजना करणे. 4, जिल्ह्यात शांतता प्रस्थापित करणे. 5, सामाजिक स्वास्थ्य अबाधित ठेवणे. 6, सभाबंदी संचारबंदी जारी करणे. 7, निवडणूक योग्य प्रकारे पार पाडणे. 8, निवडणुकीच्या संदर्भात आवश्यक ते निर्णय घेणे. प्रश्न चौथा, तुम्हाला यापैकी कोण व्हावेसे वाटते व का ते सांगा. मित्रांनो, पुढे आपल्याला 3 प्रश्न दिलेले आहेत, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख व न्यायाधीश. यामध्ये तुम्हाला जे व्हावेसे वाटते त्याप्रमाणे तुम्हाला उत्तर लिहायचे आहे. जसे की पहिला जिल्हाधिकारी. उत्तर, मला जिल्हाधिकारी व्हावेसे वाटते कारण जिल्हा प्रशासनाचा प्रमुख जिल्हाधिकारी असतो. त्याची नेमणूक राज्य शासन करते. जिल्हाधिकाऱ्याला शेतसारा गोळा करण्यापासून ते जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यापर्यंत अनेक कामे करावी लागतात.
Thanks for watching. Like, comment and subscribe for more.